शंका आहे, पण आता सद्यस्थितीमध्ये तुमच्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात गळती चालू झाली.
बर बर
कालही पटेल नावाच्या महिला उपनेत्या आहेत तुमच्या पक्षाच्या, त्यांनी सुद्धा uddhav thackeray यांच्यावर टीका करत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला.
नाही, त्यांनी उद्धव, एक एक सेकंड, एक second, let me correct you, let me correct you.
आजही पुण्यातील हडपसरमध्ये
त्यांनी उद्धव साहेबांवरती अजिबात टीका केली नाही. त्यांच्याशी मी आत्ता इकडे येताना गाडीतही बोलत होते की राजोलताई, तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही माझ्याशी एकदा बोलायला पाहिजे? त्यांचा आणि स्थानिक आमदारांचा काहीतरी प्रॉब्लेम होता, हरुण खान यांचा त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता आणि त्या प्रॉब्लेममधून म्हणजे त्या अक्षरशः फार भावूक झाल्या होत्या आत्ताही की ताई, मला असं वाटत नव्हतं की मी कधी असा गद्दारीचा डाग लावून घेईल. तर मीच म्हटलं, अहो राहू दे, आता बोलू नका, वयस्क आहात तुम्ही, तुम्हाला त्रास होऊ नये. परंतु काय असतं माहितीये का की जी लोक इकडे जातात तिकडे जातात, हा सगळा फ्लोटिंग मॉब असतो आणि हा फ्लोटिंग मॉब प्रत्येक पक्षात असतो की जिकडे सत्ता आहे तिकडे आपण गेलं पाहिजे किंवा जिकडे निवडून येण्याची शक्यता आहे तिकडे आपण गेलं पाहिजे. नगरसेवक गेले याचं काय असं तुम्ही पुढचा प्रश्न विचाराल तर त्याचं लगेच जोडून उत्तर दिलं पाहिजे. नगरसेवकांचे प्रॉब्लेम असे आहेत की निधीच मिळत नाही. विरोधी पक्षाचा जर नगरसेवक असेल तर त्याला निधीच मिळत नाही, मग त्या नगरसेवकाने सर्व्हाइव्ह कसं करायचं, त्याच्या वॉर्डात काम कसं करायचं? शेवटी प्रत्येकाला पॉलिटिकल सर्व्हाइव्ह व्हायचंय. सगळेच काही संजय राऊत, sushma andhare नसतात की चला सडापट्टी आमचं काय होईल ते होईल, पण आम्ही पक्षासाठी काम करणार आहोत. सो मला असं वाटतंय की ज्याची त्याची राजकीय महत्वाकांक्षा आहे, त्या राजकीय महत्वाकांक्षेपोटी जर ते गेले असतील तर कालपर्यंत आमच्यासोबत होते आणि तेव्हा फार चांगले होते आणि आमच्यापासून गेले म्हणजे आता लगेचच ते वाईट झाले असं सुद्धा आम्ही काही समजायचं कारण नाही.
नाही, पण आजही हडपसर भागातील काही शाखा प्रमुख आणि शिवसैनिक आहेत, ते सुद्धा आता शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. संध्याकाळी त्यांचा प्रवेश आहे. म्हणजे तुम्ही फक्त लोकप्रतिनिधी म्हणताय, पण बेसिक जे शिवसैनिक आहेत ते सुद्धा नाराज आहेत. कालच्या बैठकीमध्ये सुद्धा काही नाराजी व्यक्त केली.
कालच्या बैठकीमध्ये कुणीही नाराजी व्यक्त केली नाही. आपल्याला अत्यंत चुकीची माहिती आहे. आपले सगळे कॅमेरे बाहेर होते आणि उलट आपण एक बातमी सुद्धा चुकीची लावायचा प्रयत्न केला आणि मी आपल्यापैकी अनेकांशी बोलायचा प्रयत्न केला. बातमी लावताना कोणीतरी सांगितलं की सुषमाताईंना मोकाटेंची खुर्ची काढून दिली, मात्र मोकाटे साहेब हे ऑलरेडी वेगळ्याच ठिकाणी बसले होते, मी वेगळ्याच ठिकाणी बसले होते. माझा आणि त्यांच्या बसलेल्या स्थानाचा अर्थार्थी काहीच संबंध नव्हता. तरीही आपण सगळ्यांनी दिव्य दृष्टीने कसे जाणले कुणास ठाऊक आणि बातम्या लावल्या.
मॅडम, मोकाटे त्या मीटिंगच्या तयारीने आले होते, 3च मिनिटात बाहेर पडून ते निघून पण गेले. असं काय घडलं की 3 मिनिटात त्याला परत जावं लागलं?
नाही नाही, ते त्यांना तुम्ही विचारलेलं जास्त चांगलं राहील की ते काय घडलं किंवा त्यांच्या शेजारी कोणी बसलं का म्हणून त्यांना वाईट वाटलं का, त्याचं उत्तर ते जास्त चांगलं देऊ शकतील. आणि कालच्या मीटिंगमध्ये जी नाराजी व्यक्त केली ती इंदापूर बारामतीच्या लोकांनी नाराजी व्यक्त केली हे मी आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि दौंड आणि पुरंदरच्या पण लोकांनी नाराजी व्यक्त केली, पण ती नाराजी सुप्रियाताईंबद्दलची नाराजी होती. त्यांचं असं म्हणणं होतं की इलेक्शन कालखंडामध्ये आम्ही सुप्रियाताईंसाठी छातीचा कोट करून काम केलेलं आहे, मात्र आम्हाला वाईट याचं वाटतं की सुप्रियाताई आम्हाला आत्ता जशी ॲप्रिशिएट करायला पाहिजे किंवा आम्हाला ज्या पद्धतीने त्यांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे तसा तो प्रतिसाद आम्हाला मिळत नाही साहेब, त्यामुळे आम्ही थोडेसे नाही म्हटलं तरी हर्ट झालेलो आहोत. ही भूमिका त्यांनी राऊत साहेबांकडे मांडली. राऊत साहेबांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी त्यांना पार्लमेंटमध्ये भेटेल त्यावेळेला मी त्यांना हे सगळं सांगेन आणि त्यांना सांगेन मी, आणि गरज पडल्यास इंदापूर, दौंड, बारामतीचे सगळे शिवसैनिक, खासदार सुप्रियाताई आणि राऊत साहेब या सगळ्यांची एकत्रित बैठक सुद्धा लावली जाईल. यावर चर्चा झाली. ती नाराजी त्या संदर्भात होती.
नाही, खरंच झालंय का नाराजी? तसं झालंय का म्हणजे ग्राउंड लेवलला निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, मला आपण नाराजीची चर्चा भलत्याच ठिकाणी वळवत होतात म्हणून मी आपल्याला सांगितलं की काय घडलं नेमकं.
नाही नाही, तुम्ही हा लोकसभेचा मुद्दा सांगितला बारामती, पण पुणे शहरातले जे पदाधिकारी होते जे आमच्या सोबत सुद्धा बोलले, त्यांनी म्हटलं की आमचं 1 to 1 पणे संजय राऊत यांनी ऐकून नाही घेतलं किंवा आम्हाला सुद्धा म्हणणं मांडण्याची वेळ त्यांनी दिली नाही, असं स्वतः पुणे शहराचे पदाधिकारी सुद्धा बोलले.
पुणे शहराच्या तब्बल 7 पदाधिकाऱ्यांनी स्वतः उभे राहून आपण कसे शहर प्रमुख किंवा जिल्हा प्रमुख पदाच्या योग्यतेचे आहोत या संदर्भात संपूर्ण बैठकीत आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि त्या प्रत्येकाचं एका एका व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेतलं. नुसतं शहर प्रमुख किंवा जिल्हा प्रमुख पदाचे इच्छुकच नाही तर महिला आघाडीच्या ज्या पदाधिकारी होत्या त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. इव्हन GBSचे काही रुग्ण सापडत आहेत त्या संदर्भाने युवा सेनेच्या काय कल्पना आहेत, युवा सेनेने आपली भूमिका मांडली, त्यावरही आम्ही आमची भूमिका केली. आणि आंदोलनं करताना पुण्यातली आंदोलनं, राज्य पातळीची आंदोलनं कोणती आणि महापालिकेच्या प्रश्नांची आंदोलनं कोणती याच्या बायफर्केशनवर सुद्धा चर्चा झाली. त्यामुळे आपण अगदीच अंदाजे अंदाजे जे काही बाण मारताय त्याला काही अर्थ नाही.
नाही नाही, अंदाजे नाही ताई, शिवसैनिक ना, शिवसैनिक फील्डवरती दिसत नाहीत.
नाही बोलले आमच्याशी ताई, तुम्ही ते मान्य करा अगर नका करू, पण शिवसैनिक बोललेले आहेत.
आता बघा, उदाहरण म्हणून सांगतो, बऱ्याच कार्यक्रमाला तुमचे शहराध्यक्ष नसतात, बऱ्याच कार्यक्रमाला तुमचे प्रवक्ते नसतात. हे ऑन व्हिज्युअलाइज पण होतं ना लोकांना की शिवसैनिक फील्डवर दिसत नाहीत आधी जसे दिसायचे. हे कुठेतरी पुन्हा एकदा मोठ बांधली पाहिजे नेता म्हणून, तुम्हाला असं नाही वाटत?
नाही नाही नाही, मला असं वाटतं की ज्याला जेवढ्या कार्यक्रमाचा निरोप मिळालेला असतो त्याच्यानुसार देतात.
नाही नाही, पण पक्ष म्हणून निरोप.
आता समजा ST भाडेवाढचं आंदोलन आहे, ST भाडेवाढचं आंदोलन हे इथले सगळे आमचे जे स्थानिकचे पदाधिकारी आहेत ते आंदोलन घेतात, त्याच्यावर बोलायचंय तर त्यावेळेला स्पोक पर्सन म्हणून मी बोलेल. त्यावर ज्या वेळेला एक स्टेटची भूमिका मांडायची आहे त्यावेळेला ती किंवा अजून काही वेगळ्या पद्धतीची भूमिका मांडायची तेव्हा राऊत साहेब बोलतील.
ताई, सगळ्यात महत्वाचं की नाराजीचं कारण काय आहे? सुप्रिया सुळे यांच्यावरती नाराजी का आहे? त्याचं कारण काय? काय कारण सांगितलं ते सांगा.
सुप्रियाताईंवरची नाराजी म्हणजे काय लगेचच हातात ढाली तलवारी घेऊन नाही, त्याची पुन्हा वेगळी अजून अंडरलाईन करून पुन्हा सगळ्यात मोठी ब्रेकिंग असं काही करण्याचं काही कारण नाही. सुप्रियाताईंवरची नाराजी म्हणजे अतिशय हक्काची माणसं, आपल्याच माणसावर माणसं रागावतात. सुप्रियाताई आमच्या आहेत, हक्काच्या आहेत आणि त्यामुळे आमच्या ताईंसाठी जर आम्ही कष्ट घेतलेले असतील तर आमच्या ताईंनी आमचं सुद्धा म्हणणं ऐकलं पाहिजे असं कार्यकर्त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. बस तीच भूमिका त्यांनी मांडली आणि राऊत साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या काळात सुप्रियाताईंची, राऊत साहेबांची आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांची एकत्र बैठक होईल. इतकंच.
चंद्रशेखर बोलताना असं म्हणाले की उद्धव ठाकरेंनी MIM पक्षाचं संविधान स्वीकारलंय आणि मुंबई महापालिकेसाठी ते आमच्याशी चुकी करू पाहतायत आणि काहीतरी पदरात पाडून घ्यायचं त्यांना दिसतंय असं ते म्हणाले.
बावनकुळेंचा प्रॉब्लेम असा आहे की ते बिचारे, खरंच मला त्यांच्याबद्दल खूप आपुलकी आणि खूप सहानुभूती आहे. एक ओबीसी नेता धडपडतो असं सुद्धा मला सातत्याने वाटतं, पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते अत्यंत चुकीच्या माणसासाठी स्तुतीपाठकाचं काम करत आहेत. कारण देवेंद्रजींच्यासाठी कितीही त्यांनी स्तुतीपाठक म्हणून काम केलं तरी सुद्धा ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा साईडलाईन झाले किंवा सुधीर मुनगंटीवारला साईडलाईन झाले, तावडे साईडलाईन झाले, अगदी त्याच पद्धतीने देवेंद्रजी बावनकुळेंना सुद्धा वापरून फेकून देणार आहेत. त्यामुळे बावनकुळेजी असलेले संबंध दुखावू नका, भानावर या. अशा स्तुतीपाठकगिरीने काहीही तुम्हाला मिळणार नाहीये.
ताई, बीड प्रकरणात अनेक पुरावे समोर आले, त्यानंतर काही कारवाई झाली नाही. मात्र आता बनावट अटक सुद्धा केली जाते असा आरोप धस यांनी केलाय त्या प्रकरणामध्ये.
मी कालही म्हटलं माध्यमांना आणि पुन्हा एकदा सांगते, खूप लोकांना बरं झालं हा प्रश्न काढला ते, खूप लोकांना असं वाटतंय की सुषमाताई तुम्ही फार काही व्यक्त होताना दिसत नाहीये. मुळात मी याच्यावर खूप वेळा व्यक्त झाली आहे. पुन्हा एकदा सांगते की आपण जे काही पुराव्यांची भाषा करत आहात, पुरावे नेत्यांना देण्यापेक्षा पुरावे आपण अफिडेव्हिशन द्यावं लागतं. त्या पुराव्यांचं अफिडेव्हिशन ऑनरेबल कोर्टला द्या, ते अफिडेव्हिशन तुम्ही ऑनरेबल तपास अधिकाऱ्यांना द्या, ऑनरेबल चीफ मिनिस्टरला द्या, पण ते अफिडेव्हिशन द्या. ते अफिडेव्हिशन दिल्यानंतर म्हणजे काय होईल माहितीये का, की आम्ही पुरावे दिलेत, आम्ही शपथपत्र दाखल केलंय आणि तरी सुद्धा कारवाई होत नसेल तर देवेंद्रजी उघडे पडतील आणि हे लक्षात येईल की देवेंद्रजींची इच्छाशक्ती नाहीये, देवेंद्रजींना फक्त आणि फक्त मराठा ओबीसी तणाव फक्त करायचा आहे आणि देवेंद्रजींना एक भाजपमधून कोणीतरी मराठा नेतृत्व प्रस्थापित करायचे त्यासाठी खेळ चाललाय असं चित्र येईल. परंतु जर खरंच त्यांची इच्छाशक्ती असेल आणि पुरावे तिथे दिलेले असतील तर ते ऍक्शन घेतील. दोन्हीपैकी काहीतरी घडत असेल ना, एक तर पुरावे तरीच गेलेले नसतील किंवा पुरावे जाऊनही पोचूनही देवेंद्रजी जाणीवपूर्वक कानाडोळा करतात. दोनही परिस्थितीमध्ये अडचण होतीये ती प्रश्न विचारणारे भाजपचे आमदार आणि प्रश्नांची उत्तर द्यायची बांधिलकी असणारे देवेंद्रजी, या दोघांकडेच ती उत्तरं आहेत.
पण एकीकडे अटक होते, कारवाई होत नाही, कारण 1 ते 1.5 महिन्यापासून हे प्रकरण सुरू आहे. सगळे पुरावे दिले जातात, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातो, त्यावर कुठले नाही. किंवा जे अटक केलेले आहे त्यांच्याबाबत कुठली शिक्षा होत नाही.
काल अंजली दमानिया आता अजित पवारांना जाऊन भेटल्या.
दादा, मी आत्ता पण आपल्याला म्हटलं की कुणालाही जाऊन भेटून उपयोग होत नाही. तुमच्याकडे पुरावे असतील तर त्याचं अफिडेव्हिशन द्यावं लागतं. हे मी कायद्याची छोटीशी विद्यार्थिनी म्हणून सांगते की तुमच्याकडे पुरावे आहेत ना, धस साहेबांकडे खूप पुरावे आहेत, धस साहेबांनी त्याचं शपथपत्र दाखल केलं पाहिजे.
ते शपथपत्र दाखल, एकदा शपथपत्र दाखल झालं की मग आपण देवेंद्रजींना विचारू शकतो की शपथपत्र दाखल असूनही तुम्ही का निर्णय घेत नाही, हा एक मुद्दा आहे आणि त्यामुळे ते होत नाही. दुसरी गोष्ट अशी की आपण जे म्हणताय की बनावट अटक किंवा काय, मी पुन्हा पुन्हा सांगते, जर खरंच परळी प्रकरणात, मस्साजोगच्या प्रकरणात न्याय पाहिजे असेल, जरीन पट्टेदार याची कस्टडियल डेथ कशी झाली, महादेव मुंडेचा खून कसा झाला, सौरभ भोंडवेच्या मृत्यूची संशयाची सुई कुणाकडे जाते, त्याच्या आधी मेलेला नगरसेवक पांडू गायकवाडचं काय झालं, सुरेश धसने नाव घेतलेलं 1999 साली जळून मेलेली सुचिता कळसे आणि त्यानंतर आत्महत्या केलेले तिचे वडील किंवा वेड लागलेली तिची आई, किंवा त्याच्यानंतर अनेक वैद्यनाथ कॉलेजच्या मागे सापडलेला खून करून टाकलेला मृतदेह, अशा अनेक असंख्य स्टोऱ्या तिथे सापडतील. पण या असंख्य स्टोऱ्या जर बघितल्या तर त्या स्टोऱ्यांमध्ये का बरं अजूनही सोक्षमोक्ष लागत नाही, त्याचं एकमात्र कारण खाकी वर्दीत असणारे राज्यकर्त्यांनी पोसलेले जे माणसं आहेत त्या माणसांचा नाकर्तेपणा आहे. मी पुन्हा पुन्हा हे नाव रेकॉर्डवर आणायचा प्रयत्न करते, सर्व चॅनलच्या माध्यमातून पुन्हा हे नाव रेकॉर्डवर यावं अशी इच्छा आहे, ज्या नावाकडे सगळ्या माध्यमांचं दुर्लक्ष होतंय. आपण बल्लाळ यांचं नाव घेतलं, आपण भास्कर केंद्रे यांचं नाव घेतलं, काल कुणीतरी 25-26 ची यादी वगैरे काहीतरी टाकली, पण त्या यादीतली काही नावं नक्कीच निष्पाप आहेत असं मला परळीची राहणारी म्हणून वाटतंय, कारण मी असंख्य म्हणजे खूप वेळा तिकडे राहिलेली आहे आणि मला माहिती आहे की तिकडे नेमकं काय घडतंय. पण यामधलं एक महत्वाचं नाव जे विसरलं जातंय ते नाव आहे PI Hemant Kadam. Hemant Kadam यांची किमान 2 ते 3 वेळा आतापर्यंत इन्क्वायरी लागलेली थांबली, ती कुणी थांबवली याची चौकशी झाली पाहिजे. जरीन पट्टेदारची कस्टडियल डेथ झाली तेव्हा हेमंत कदमच होते, मुक्ताराम गवळीला मारहाण झाली तेव्हा हेमंत कदमच होते, त्याचा व्हिडिओ पण ट्विट झाला होता, PI police स्टेशनमध्ये मारतोय, तो मारणारा जो PI आहे तो हेमंत कदम आहे. टाइम्स नाऊची महिला पत्रकार सुकेशनी नाईकवाडे हिने बातमी केली म्हणून तिला परत मारहाण आणि तिच्यावर खोटी केस टाकली, तो पण हेमंत कदमच आहे. हेमंत कदमने आतापर्यंत असंख्य लोकांवर, भैया धर्माधिकारी म्हणून तिथे एक नगराध्यक्ष आहे जे बोलणार नाहीत, असंख्य लोक आहेत जे दबावापोटी अजिबात बोलणार नाहीत, भैया धर्माधिकारींवरती खोटी केस पडली पण ते शांत आहेत. कोणी टाकली? हेमंत कदम. हेमंत कदम हा माणूस कुणासाठी काम करत होता? नगराळे साहेब पोलीस महासंचालक असताना DYSP Anuradha Udbale यांच्याकरवी जी विशेष चौकशी हेमंत कदमची लावलेली होती ती चौकशी आणि त्यानंतर हेमंत कदमची तातडीने झालेली बदली, पुन्हा हेमंत कदमला आणलं जातं आणि नंतर आंधळे बबन गीते हे सगळं प्रकरण घडतं. त्या पोलीस अधिकारी हेमंत कदमला अजूनही वाचवलं जाते आणि त्याचं नाव कुठूनही कुणाकडूनही रेकॉर्डवर येत नाही. मी परळीतली रहिवासी आहे, मी परळीतली राहणारी आहे आणि माध्यमांच्या समोर हे स्पष्ट केलं पाहिजे. जर आपल्याला आठवत असेल तर सुप्रियाताईंचा उमेदवारी अर्ज भरताना माझं भाषण चालू असताना राष्ट्रवादी congress चे युवक अध्यक्ष महबूब शेख खालून म्हणत होते की ताई नाव घ्या, नाव घ्या, कोण आहे कोण आहे. तर माझ्यावर खोटी 307ची केस टाकणारा अधिकारी कोण, तर तो हेमंत कदम. त्या हेमंत कदमला ही बुद्धी कुणी दिली खोटी केस टाकायची? अर्थात त्याच्यात नंतर निष्पन्न झालं नाही, कारण मी आयुष्यभर कायद्याने राहिलेली, परंतु या हेमंत कदमचं अजूनही माध्यमांमध्ये नाव येत नाही. मला वाटतं की इतकं पुरेसं आहे.
ताई, तुम्ही आणि संजय राऊत रोज एवढं सरकार स्थापन करताय, तुम्ही बाहेर काढताय सरकारचे. आता स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, मग याच्यामध्ये नाही नाही याच्यामध्ये खरं तर सेना ही टिकून राहील का आणि सेनेमध्ये इन्कमिंग होईल का, आणखीन जे कार्यकर्ते त्यांची गळती लागेल?
काळजी करू नका, ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर लागतील त्या. फार चांगल्या ओळी आहेत की कुणी आले आणि गेले त्याहूनही जग ओस पडत नाही, जग थांबत नाही. काळाचा महिमा अगाध असतो. इवन सुषमा अंधारेने पण या भ्रमात राहायची गरज नाही की मी नसेल तर काय होईल, अजिबात नाही. प्रत्येकाची जागा भरून निघत असते. अहंकार कुणीही एका जत्रेने देव म्हातारा होत नसतो. पक्षातही लोक येतात जातात. पवार साहेबांच्या पक्षातून जेव्हा राणा जगजीत सिंग वगैरे गेलेले होते त्यावेळेला खूप लोक म्हणत होते, साहेब तुमच्या जवळचे तुमच्या नात्यातले लोक गेले, कसं बघताय तुम्ही? काही फरक पडत नाही. तरीही सत्तेत नंतर ते बसले होते, पण मला त्याचं काही फार फिकीर वाटत नाही. ओके.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.